आधी.
काय घेते? कशासाठी चालले हे?
भाजी.
कशाची भाजी करायची?
आंबा.
काय स्वयंपाक करते बाळा आज?
बा मिरच्याची खिचडी. खिचडी तू खिचडी करीत नाही बरोबर मला मग.
मी नाही करत बरोबर?
नाही, शी करते शी.
का ग, परत देईल का मी तुला जेवायला?
मी करेन दे मम्मी, तू मिरची टाकून कधी मिरची उद्या नाही टाकायची.
बर.
मग तिखट लागतं.
हा का मला काम सांगते?
मी ताट घे, ताट घे, ताट. मी म्हणते ताट. <laughs> पहिला हे घेऊन ये मला.
कापायला येतं? काय काय भाजीपाला घेते?
अजून घ्यायची ये लागली ना.
काय राहिले?
फुल
फुल नको घेऊ, देवाला ठेवायचे.
घे ना मग.
हा, राहू दे.
तिकडचं बघू आपण. हे टाकत राहिलं गो. चल तिकडे जाऊ, ताट घे. उचल. नाही उचलते मी. काय होते तिला? चल.
चला घरी.
नाही, ते अजून राहिले ना.
राहिले का?
हा.
काय राहिल्या पालेभाज्या? फुलं घ्या.
कोणची?
झेंडूचे आहेत ना.
नाही, तिने आपल्याला तोडायला मला घे तू. घे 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 मम्मा, घे घे ना. हळूच घे, हळूच. अजूनच घे. बस बस बस, तेवढंच.
चला.
हे घे ना तू.
घे एकात एक मांड.
अरे.
चला.
थांब. आता एका एका ते.
आता काय करते, कुणा कुणाला करते स्वयंपाक?
एक मग ताट नाही ना, एकच आहे ताट माझ्याकडे, दोनच आहे.
किती जणांचा करते मग? 3 जणांचा. आईला ना आप्पाला करते का?
माझ्याकडे तेवढेच ताट आहे.
आईला ना आप्पाला नाही करत? कोण आले आपल्या घरी जेवायला ना?
तेवढे ताट. आई आपा. हा.
तू करणार ना जेवण त्यांच्यासाठी?
हा.
बर.
ते कसं देऊ ताट?
हा, चला.
हे काढून देऊ का?
हा हा.
अरे काय माझं.
बर.
अरे देवा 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 देवा.
मी आजीला नाही लावते. काय लावते? मिरची तोडून टाकली.
काय शिजायला होय?
हा.
अयो. आणि संसार कुठं ठेवलाय?
पाणी टाकला.
हाय का? काय काय? अयो, लय संसार आहे ग तुझा. लईच आहे ग.
चेक.
हा.
चेक करायचं.
सगळे वा. कुणी आणलं एवढं तुला?
पप्पा.
पप्पाने होय.
मी बघ, एक ही छोटेच, ही एक छोटेच, ही मोठ्याच, ही चमचा हलावेला आणि चमचा घेते. हिचं माझं कापायचं.
आणि हे बाळ झोपलंय होय तुझं?
नाही, ते जात आम्ही झोपतो.
होय.
आम्ही त्याला झोका नाही बांधत, त्याचं झोप.
का बरं झोका?
खाली.
तुझं बाळ खाली झोपतं?
हा, आम्ही त्याला खायला घालतो, उठवतो.
आता भूक लागली ती म्हणते, रडतंय बाळ, रडतंय ना.
झालं नाही ना अजून, टाइम लागतो त्याला.
टाइम लागतोय.
हा, बर्गर पिझ्झा बनवायला टाइम.
बर्गर पिझ्झा बनवती वय? कुणाला?
बर्गर पिझ्झा हे टाकायचं. हा, छान लागतं बर्गर पिझ्झा.
बाई, लय रडते, मांडीव घे तर.
आता ते हे तर झोपवते बाबा. अरे जा इकडं.
बाई, बाळाला मारती का?
एवढे छोटं बाळ मोठं कधी होईल? बघत आहे झालं. या. देख. दबा.
तुझ्या बाळाचा डोळा गेलाय काय?
कोणच्या?
हो.
हा.
अयो, त्याची डोकं विचारते का नाही, केस बिस काय त्या बाळाची तू?
नाही भेटले का मी.
बाई, तुला किती बाळ आहेत?
तीन.
तीन आहेत. शाळेत जातात का?
नाही, मॅडम आणली त्यांची सुट्टी उद्या पण.
बाई, बसली का ती? बसती वाटतं ती तर. बसाय शिकली.
हे गाणं पण आहे. बघा, झाले तयार करायची.
चार आता त्या बाळाला.
त्याच्यात घेऊ रे. काय करता? पाणी टाकलंय बॉटलमध्ये, पाणी आणायचं आता.
ही माझी काय आहे?
कढई.
कडे मला दोन नाही, एकच आहे. तुझी देख देते का मला कडे?
काय नाही, हे तुझंच बाद झालं तुला.
पहिले खेळा. हे जवळ घालते आणि याला. अरे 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 अरे, माझ्याकडे नको येऊ आता तू. पोटी केली ना तुला ना, मी पोटी मोठी वाटी. बस, हे पण बस. अरे अरे अरे, सांडवलं. सांडवलं. जाऊ. नम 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 नम. आली ट्यूब अनोस आई. जेव जेव पटापटा जेव. जेवलं ही याडा पड जेवलं. जेव पटा बालूला.
बाळूला कुठे बाळू?
शिवा.
आणि ती कोण झोपला का?
तुझ्या
नाही.
आणि डॉट बीबी झोपली का बीबी?
नाही.
नाही होय.
ते पण नाही, कोणीच नाही झोपत आम्ही, काहीच नको.
पाहुणे आली ना तुझ्यात? कोण आले पाहुणे तुझ्यात?
आई.
कुठे? मग पाणी कोण द्यायचं आईला?
संपलंय ना.
आता?
घरातून आणायला लागते.
अजून आण घरात आजी.
नाही, बॉटलमध्ये आणायला लागते.